GHATANJI पासून सुमारे 22 किलोमीटर अंतरावर टिपेश्वर हे सुमारे 360 लोकवस्ती आणि पुनर्वसन झालेलं छोटंसं गाव आहे. या गावामध्ये 2019 साली खाजगी कंत्राटदाराने अंगणवाडीच्या इमारत बांधकामाचे काम हाती घेतले आणि अर्धवट काम करून सोडून दिलं. यामुळे टिपेश्वर येथील अंगणवाडीची सेविकाने त्या इमारतीचे हस्तांतर करून घेतले नाही आणि गावच्या 17 बालकांना पोषण आहार आपल्याच घरी बसूनच देण्याचे सुरू केले. 2019 पासून ते 2024 पर्यंत अंगणवाडी सेविका यांनी अनेक वेळा ग्राम पातळीवर निवेदन दिले असता यावर कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. शासनाने याकडे लक्ष देऊन संबंधित अंगणवाडीचे काम लवकर पूर्ण होईल यासाठी प्रयत्न करावेत अशी गावातील नागरिकांनी मागणी केली आहे. कारण हा नुसता इमारतीचा प्रश्न नसून गावातील 17 बालकांच्या पोषण आहाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. बालकांना जे पूर्व प्राथमिक शिक्षण अंगणवाडीमधून मिळते त्यापासून टिपेश्वर येथील बालके मागील 5 वर्षापासून वंचित आहेत.
हे कधीपासून आहे या अंगणवाडीच्या शाल, कधी काम सुरू झालं होतं याचं?
हे सर 5 वर्ष झाले.
5 वर्षापासून अशा आलाय का?
तशीच आहे.
बरं, कोण होतं काय कंत्राटदार असं काही माहिती आहे का तुम्हाला?
तर धर्म कांबळे.
धर्मा कांबळे गावचंच आहे का तुमचे?
नाही, तो शहरात.
अच्छा, मग 5 वर्षापासून पुन्हा त्यांनी लक्ष दिलं नाही का याच्यावर?
नाही, ते ग्रामसेवकाले म्हणताव पण ती काही निधीच नाही आली, तासी नाही आली म्हणून आम्हाला तीच सांगत आहे बहाणा.
5 वर्षापासून निधी नाही आला का?
अर्धा.
आणि मला एक सांगा भाऊ, आता तुमच्या गावात जे लहान बालकं आहे त्यांना पोषण आहार मिळते, मग तुमच्या गावच्या अंगणवाडी सेविका कुठं बसतात?
हो, ते घरीच बसवते.
घरी बसतात. किती आहे तुमच्या गावामध्ये पोरं असं काही माहिती आहे का? लहान बालकं किती आहे?
अंदाजे आहे 10 मुलं आहे.
10 मुलं आहे.
हो,
मग उन्हाळ्यामध्ये कसे दिवस काढले त्यांनी आता?
म्हणजे तिथंच घरीच लय वर्ष झाले आले तेव्हापासून ते घरीच अंगणवाडी भरते.
मग आम्ही त्यांचं हो का, 5 वर्षापासून का?
हो, नाही 10 वर्ष झाले
10 वर्षापासून अंगणवाडी तिथंच भरते का? आणि मग हे काम झालं सुरू झाल्यापासून इथं आलेच नाही काही?
तेव्हापासून ती नाही घरी आलेच नाही इथं.
तुम्हाला असं कधी प्रश्न नाही पडला का हे आपल्याला कुठेतरी मांडायला पाहिजे?
नाही मानले ना सर आम्ही
कुठं कुठं मांडलं तुम्ही आतापर्यंत?
ग्रामसभेमध्ये.
ग्रामसभेमध्ये मांडलं.
हो, सभेमध्ये बोलावले सुद्धा ते ठेकेदाराला, त्याला म्हणे अर्धी निधी आधीच आहे म्हणे.
ग्रामसभेमध्ये काय उत्तर? हा, अच्छा, 5 वर्षापासून एकही रुपया निधी आला नाही अंगणवाडी. अच्छा अच्छा. बरं, आता काय ठरवलं तुम्ही? आता काय वाटतं तुम्हाला की तुमच्या गावात जे लहान बालकं आहेत त्यांची अवस्था अशीच राहू द्यायची का?
नाही नाही नाही, चांगली आपली शे बनली तर आपल्या इथं बसता येते बा.
बर.
maharashtra TV24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.